अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे 11 गुरुवार कसे करावे या संदर्भातली सविस्तर माहिती आहे उद्यापनासहित, म्हणून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या इथेच सॉल्व्ह होतील. कारण अजूनही जे नवीन स्वामी भक्त आहे, ज्यांना ना माहिती नाही आहे, त्यांच्या कमेंट्स येतात आणि बऱ्याच कमेंट्स आहे की ताई तो व्हिडिओ तू नव्याने कर, म्हणून तो व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींचे 11 गुरुवार कधी, कुठे, केव्हा, कसं करायचं आहे, संकल्प, सगळी सगळी डिटेल माहिती आज देणार आहे. सगळ्यात आधी गुरुवार कधीपासून करायचे, तर कुठल्याही महिन्याच्या गुरुवारी तुम्ही सेवा उपासना करू शकता. बघा, कुठला गुरुवार वाईट नाही आहे, कुठला महिना वाईट नाही आहे. पौष महिन्यात असंख्य स्वामी भक्त गुरुचरित्राचं पारायण करत आहे, तर कुठलाही महिना वाईट नाही आहे. अगदी तुम्ही येणाऱ्या गुरुवारी जरी सुरुवात केली तरी हरकत नाही. कोणी कोणी गुरुवार केले आणि कोणाचा कितवा गुरुवार चालू आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता पहिल्या गुरुवारी, गुरुवारीच्या आदल्या दिवशी केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन महाराजांना साकडं घालायचं असतं, महाराजांना विनंती करायची असते. का विनंती करायची असते की महाराज मी स्वामींचे 11 गुरुवार करणार आहे. आता 11 गुरुवार करावे का ताई? आम्हाला 21 गुरुवार करायचे आहे, आम्हाला 41 गुरुवार करायचे आहे, आम्हाला 108 गुरुवार करायचे आहे. हो, तुम्हाला माहिती आहे 108 गुरुवार सुद्धा स्वामी भक्त करत आहे. 11 गुरुवार करायचे का नाही? तुमची इच्छा असेल तर तुम्ही 11 करू शकता, 21 करू शकता, 51 करू शकता, 108 गुरुवार करू शकता, तुमची इच्छा असेल तर. आता सगळ्यात आधी आदल्या दिवशी जाऊन आपल्याला महाराजांसमोर नारळ खडीसाखर ठेवून निर्विघ्नपणे माझे हे व्रत तुम्ही पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि कुठल्या कार्यासाठी तुम्ही करत असाल ते तो सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता 11 गुरुवार करून असंख्य कोटीच्या गोष्टी सुद्धा तुमच्या सॉल्व्ह झालेल्या आहे, हे मी तुम्हाला नव्याने अजिबात सांगणार नाही. जे काही मिळालं आहे महाराजांच्या कृपेने ते सगळ्यांना चांगलंच मिळालं आहे, असंख्य अनुभव आलेले आहे. तुमची इच्छा असेल, तुमचे कुठे संसारिक अडचणी असेल तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता. आता ताई आम्ही 9 गुरुवार करावे का? तर मला एक सांगायचं आहे, तुम्हाला 9 गुरुवाराची पोथी आहे, 11 गुरुवारची पोथी नाही आहे. मग 9 गुरुवारची तुम्हाला जर पोथी मिळाली तर तुम्ही करू शकता, किंवा ताई आम्ही हे 11 गुरुवार न करता 9 गुरुवार करू शकता का? तर हो, तुम्ही ते सुद्धा करू शकता, तुमची इच्छा. सेवा महत्त्वाची आहे. आता आपण महाराजांना प्रार्थना केल्यावर, विनंती केल्यावर ज्या दिवशी गुरुवार आहे पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा असेल तुम्ही संकल्प करा की महाराज मी तुमचे 108, 21, 51, 9, गुरुवार करत आहे, माझ्याकडनं तुम्ही निर्विघ्नपणे पार म्हणजे कुठल्या कार्यासाठी मी करत आहे ते पार तुम्ही पडून घ्या, असं तुम्हाला विनंती करायची आहे. संकल्प करताना नाव गोत्र बोलायचं आहे. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र बोलावं. हे झालं सकाळी तुम्हाला संकल्प करायचा. आता संकल्प एकदाच करायचा का? तर हो, संकल्प एकदाच करायचा असतो. संकल्प करणं आणि संकल्प सोडणं ही एकच गोष्ट आहे. बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतात की ताई आम्ही संकल्प केला आहे मग तो सोडायचा कसा? तर संकल्प सोडणं किंवा संकल्प करणं हे दोन्ही पण एकच प्रकार येतो. जे नवीन आहे त्यांना सांगते. आता हे झाल्यावर मांडणी करावी लागते का? उपवास करावा लागतो का? उपवास तब्येतीला झेपत नसेल, गोळ्या औषधं घेत असाल तुम्ही तर उपवास नाही केला तरी चालेल. महाराजांच्या इथे शरीरात आपण जेव्हा ना उपवास करत असतो तर तेव्हा फक्त अन्नाचा त्याग नाही करायचा. गुरुवारी कोणाला वाईट बोलू नका, कोणाची निंदा नालस्ती करू नका, गोरगरिबाला मदत करा. आणि खरं तर हे रोज केलं पाहिजे, याचा सुद्धा त्याग करा ना तुम्ही. म्हणून उपवास केलाच पाहिजे असं नाही. तुमची इच्छा असेल तुम्ही आवर्जून करावा. फलहार घ्या, खिचडी खा, भगर खा, कुठलेच नियम नाही आहे. एक टाइम तुम्ही उपवास करून हे व्रत करू शकता. मग ताई आम्ही सकाळी जेवण केलं तर चालेल का, किंवा संध्याकाळी उपवास सोडला तर चालेल का? तुमचं वाचून झालं, अगदी सकाळी पहाटे वाचून झालं तरी तुम्ही दुपारी जेवण करू शकता. मग संध्याकाळी तुम्ही फलहार घ्या, तुम्ही चहा, कॉफी, दूध सगळं घेऊ शकता. शरीराला कुठलाही इजा होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता व्रताचं झालं, हे झाल्यावर म्हणजे आता समजा मांडणी करावीच लागेल का? बघा, आपण मांडणी का बरं करतो? कारण एक आपल्याला शिस्त लागावी, सेवेला वळण लागावं म्हणून ती मांडणी करायची असते. ताई आमच्याकडे जागा नाही आहे, घर छोटं आहे, तर आम्ही मांडणी नाही केली तर चालेल का? हरकत नाही. समोर महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर आवर्जून अभिषेक घालायचा दर गुरुवारी. पाण्याने घाला, पंचामृताने घाला, दुधाने घाला, तुमची इच्छा असेल त्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. अभिषेक करून झाल्यावर महाराजांच्या आवडीचे वस्त्र, महाराजांना वस्त्र परिधान करा. आता मला एक सांगायचं आहे, आपले महाराज अक्कलकोटमध्ये होते, ते फक्त लंगोटवर फिरायचे. मूर्तीला कपडे घाला किंवा बिना कपड्याची मूर्ती चांगली दिसत नाही, तर आपला दृष्टिकोन तेवढा चांगला असणं महत्त्वाचं आहे. आपले महाराज असेही छान दिसतात आणि आपले महाराज चांगलेच आहे. तुमचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला असणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. तर वस्त्र घाला. जर तुमच्याकडे असेल तर फोटो असेल तर फोटो समोर बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ फोटो स्वच्छ साफ करा. महाराजांना आहे ना अष्टगंध लावा, केशरयुक्त अष्टगंध जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावू शकता. हिना अत्तर लावा, हिना अत्तर तुम्ही मूर्तीला पण लावा, फोटोला पण लावा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते महाराजांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे झालं, आता आपण सेवेकडे वळूया. सेवा काय करायची बघा, ताई मी फक्त आहे ना उपवास करते, मी सेवा नाही करणार, अशांनी व्रतच नका करू, कारण सेवेला महत्त्व आहे. उपवास नाही केला तरी चालेल, पण सेवा करा. आता सेवा काय, तर स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. ताई आमच्याकडे हे नाही आहे, बघा तुमच्याकडे कुठलंही स्वामी चरित्र सारामृत असेल, दिंडोरी प्रणित असेल नसेल हरकत नाही, तुम्हाला ते पठण करायचं आहे. आता हे का सांगते, तर हे ना सोपं आहे, हे छोटं आहे म्हणून सांगते. बघा तुम्हाला दाखवते मी, कारण आता याच्या पण आधी जे दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत होतं सगळ्या महिलांना माहिती आहे, ज्या ज्या जुन्या सेवेकरी आहेत. बऱ्याच वेळा प्रकाशन बदललं, कारण आधी खूप मोठं होतं, मग थोडंसं छोटं केलं, कारण संसारिक आयुष्यात एवढा वेळ मिळत नाही. आणि आपण जो 108 पारायण करतो ना तेव्हा आपला एवढं पटापट पटापट होतं, म्हणून त्याच्यामुळे हे छोटे. बघा आता हा जो पहिला अध्याय आहे हा इथे सुरू होतो आणि इथे संपतो, म्हणजे अगदी एक एक दीड दीड पानाचा आहे. बघा इथून सुरू झाला की हा आहे ना इथे संपतो, बरोबर. तर ह्या पद्धतीने आहे. मग हा छोटा आहे म्हणून आपल्याला हा पठण करायचा आहे. ज्यांच्याकडे दुसरा आहे त्या तुम्ही दुसरा पण पठण करू शकता, असं अजिबात नाही आहे. तर पूर्ण स्वामी चरित्र सारामृत आपल्याला पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर 11 माळी, 11 माळी सांगितल्या तर 11 माळीच जप करायचा असतो. 1 करू का, 3 करू का, 5 करू का, नित्यसेवेमध्ये 1 माळ करू शकता, पण 11 गुरुवारमध्ये, 21 गुरुवार, 51 गुरुवारमध्ये 11 माळी पठण करायच्या, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची. आता सेवा कधी करायची? दत्तसेवा, स्वामी सेवा दुपारी 12 ते 12:30 मध्ये करायची नाही. नंतर तुम्ही पहाटे करा, तुम्ही 4ला करा, 5ला करा, 6ला करा, 7ला करा, 8ला करा, 9ला करा, 10ला करा. कारण महिला जर बाहेर कामावर जात असेल, महिला नाही ही सेवा कोणीही करू शकतं. कामावर जातो, तिकडनं आल्यावर ताई मी रात्री करू का, हरकत नाही, पहाटे करा, रात्री करा, सेवा करा. आता समजा मला कामाला जायचं आहे किंवा लहान बाळ आहे, मग मी काय करते, एका बैठकीत मी स्वामी चरित्र सारामृत वाचून घेईल, नंतर बाळ उठलं, काही काम आलं, हरकत नाही, नंतर तुम्ही 11 माळी जप करावा. किंवा तुम्हाला काम असेल तर मग परत सकाळी जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं तर दुपारी 11 माळी करा, संध्याकाळी तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. एका बैठकीतच केलं पाहिजे असं नाही आहे, कारण एवढं सगळं करणं आपल्याला पण तर शक्य असेल तर एका बैठकीत करा, तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही एका बैठकीत सगळी सेवा करा, नाही शक्य होत तर गॅपने केलं तरी चालेल. आता ताई हे स्वामी चरित्र सारामृत आम्ही 2 टप्प्यात करू का? बघा थोडंसं आहे ना, आपण जेव्हा सेवा करतो ना तर त्याचे काहीतरी नियम असतात. आता ज्यांचे लहान बाळ आहे तर अर्थात मी समजू शकते की लहान बाळ उठणं वगैरे, पण शक्यतो स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. अगदी नाही शक्य होत तर तुम्ही 2 वेळा वाचलं तरी चालेल, पण मी तुम्हाला सांगेल एका बैठकीत केलं तर अतिउत्तम.
तर आता तुम्हाला सेवेचं समजलं. आता ही सेवा केल्यावर ताई आम्ही कामाच्या ठिकाणी ही सेवा करू शकतो का? नाही. तुम्ही 11 गुरुवार जेव्हा संकल्पयुक्त करता तेव्हा तुम्ही कामाच्या ठिकाणी कसं करणार? तुम्ही तुमच्या वास्तूमध्येच करा. कारण जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत महाराजांचं नामस्मरण करत असता तेव्हा वास्तूतील कितीतरी दोष आपले कमी होत असतात. आणि अर्थात नित्यसेवा तुम्ही कामाच्या ठिकाणी करणार, पण जेव्हा संकल्पयुक्त तुम्ही पारायण असो किंवा स्वामी चरित्र सारामृत असो, 11, 21, 51 गुरुवार असेल तर ते तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये करायचं आहे. ताई आमचं भाड्याचं घर आहे, आम्ही सेवा करू शकतो का? हो, भाड्याच्या घरात तुम्ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. ही सेवा तुम्ही कोणीही आपल्या स्वतःच्या घरात, भाड्याच्या घरात किंवा भाड्याच्या घरात राहून स्वतःचं घर व्हावं म्हणून सुद्धा करू शकता. 11 गुरुवार संतान प्राप्ती, त्याच्याबरोबर स्वतःचं घर व्हावं, स्वतःचा अनुभव आहे म्हणून सांगते की बा संतान प्राप्ती, स्वतःचं घर व्हावं, लग्न जमावं, ज्या आपल्या संसारिक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी महाराजांसमोर नतमस्तक होऊन ही सेवा करायची असते. आणि जो प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करतो त्याला अनुभव येतोच. त्याच्याबरोबर आपले कर्मकांड सुद्धा महत्त्वाचे असतात. नाहीतर मग गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत गुरुवारी गुरुवारी सेवा करा सेवा करा आणि वाईट कर्म जर करत असेल तर मग तुम्ही 108 काय, तुम्ही 1000 गुरुवार जरी केले तरी पण तुम्हाला याचा अनुभव येणार नाही, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देते. कारण महाराज आपले कर्म बघत असतात आणि आपले कर्म काय आहे ना हे आपल्या मनाला तर माहिती आहे, त्याच्या आधी पण महाराज जाणत असतात. एखादी सेवा करून अनुभव नाही आला म्हणून महाराज वाईट आहे का? नाही. त्यांचं गणित आपल्यासाठी खूप वेगळं आहे, खूप वेगळं आहे. जिथे आपल्याला जिथे आपली क्षमता संपते विचार करण्याची ना, तिथून महाराजांची ती सुरू होऊन जाते. म्हणून एखादी सेवा करून अनुभव नाही आला तर याच्यातून काहीतरी चांगलं होणार आहे आणि याच्यापेक्षा पण काहीतरी चांगलं नियोजन आपल्या आयुष्यात घडणार आहे, हे मात्र नक्की. आता गुरुवाराचे नियम 21 करा, 51 करा, 9 करा, 108 करा. जोपर्यंत गुरुवार होत नाही तोपर्यंत मांसाहार वर्ज्य. ताई मग फक्त गुरुवारी नाही, एरवी मांसाहार वर्ज्य. याचा अर्थ काय? 11 गुरुवार होईपर्यंत कुठलाही प्रकारचा मांसाहार करायचा नाही, बाहेर नाही, कुठे नाही, कुठे नाही. गुरुवारी आपल्याला परान्न वर्ज्य करायचं, म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आईचं असो कोणाचं पण असो, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आता काय होतं ना तुम्हाला सांगते, 11 गुरुवार करत असताना मासिक धर्म आल्यावर ते 4 दिवस थांबवायचे. एखादा गुरुवार आपले 2-3 गुरुवार जातातच, प्रत्येक महिन्यात एखादा तरी गुरुवार जातो. क्वचित असं होतं की जात नाही, गेला तर त्या दिवशी सेवा करायची नाही. उपवास करत असेल तर तुम्हाला उपवास करू शकता, पण सेवा करायची नाही. अर्थात मासिक धर्म आपण तेवढे पाळतो. हे झाल्यावर कांदा लसूण खाऊ शकता, काहीही अडचण नाही. उपवास सोडायला महाराजांना जे काही तुम्ही वरण भात भाजी पोळी चपाती जे काही करणार आहात ते तुम्हाला महाराजांना अर्पण करायचं आहे. नंतर तो नैवेद्य तुम्ही स्वतः खाऊ शकता. आता गावाकडे प्रचंड गायी मिळतात, शहरात गायी वगैरे काही बघायला मिळत नाही. मग अशा वेळेस कधी कधी आपण माहेरी जातो, काही कामासाठी माहेरी जातो किंवा एखाद्या गुरुवारी असं होतं की बुवा अचानक आपल्याला गावी जावं लागतं, तर मग अशा वेळेस काय करायचं? बघा, तुम्हाला जर गावाला जायचं खूपच महत्त्वाचं आहे तर तुम्ही पहाटे उठून सगळी सेवा करून फराळाचा डबा घेऊन जाऊ शकता. दुसऱ्यांच्या घरात उपवास सोडायचा थोडंसं टाळा. आणि अगदी जर तुमचं असेल ना की नाही मला गावाला जायचंच आहे, मला जावंच लागेल, मग तो गुरुवार धरूच नका. मग काय होतं ना, मग ना अर्धवट सेवा होते आणि मग तो गुरुवार धरू का, असे बरेच प्रश्न येतात, तर मग करू नका. ज्या गुरुवारी सेवा झालीच नाही, अर्धवट सेवा झाली, मग ती काय लगेच शुक्रवारी करायची का नाही, गुरुवारची सेवा गुरुवारीच करायची. कधी कधी खरंच अशी परीक्षा घेतली जाते की एखादा गुरुवार ना काहीतरी वाचायचं राहून जातं, आपलं खूप गडबड असते, वाचायचं राहून जातं. मग अशी एक शिस्त लावायची की जर माझ्याकडनं वाचून नाही झालं ना तो गुरुवार मी धरणारच नाही. आणि जेव्हा तुम्ही असं कराल ना तेव्हा तुमचं मन ना प्रिपेअर होतं की नाही मला ही सेवा करायची आहे आणि मला गुरुवारीच ही सगळी सेवा संपवायची आहे, या पद्धतीने. तर आता गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करावं, हे एक महत्त्वाचा नियम आहे की गुरुवारी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बाकी एरवी परान्न वर्ज्य केलं तर अतिशय उत्तम, आणि कधीतरी आपल्याला खावंच लागतं, मग अशा वेळेस काय करणार, तर जेवढं शक्य होईल तेवढं पाळायचा तुम्ही प्रयत्न करा. तर हे ह्या प्रकारे तुम्हाला 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार आपल्याला सेवा करायची आहे. सेवेला जास्त महत्त्व आहे, बाकी काहीच नाही. आता उद्यापन कसं करावं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ताई उद्यापन कसं करावं. तर बघा, 11 गुरुवार करणार असेल, 21 गुरुवार करणार असेल, 51, 108, उद्यापनाला ना अन्नदानाला महत्त्व आहे, बरोबर. तर मग तुम्ही जर 11 मुलं जेवू घातले, आता मुलं म्हणजे मग त्याच्यामध्ये लहान लहान मुली आल्या तरी हरकत नाही, मग तुम्ही 11 मुलं जेवू घातले, 11 मुली जेवू घातल्या चालेल. पण खरं सांगू का, शहरामध्ये ना कोणीच नाही येत, मग अगदी एक मुलगा जेवू घातला तरी चालेल, किंवा शक्य असेल तर 2, जेवढे मुलं येतील, आता विषम संख्येमध्ये समसंख्येमध्ये असं काहीही न करता जेवढे तुमच्या घरात अन्नदान होईल तेवढं तुम्ही घालू शकता. बऱ्याच महिला स्त्रियांना जेवायला बोलवता, त्यांना आहे ना एक पुस्तिका म्हणून हे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक देता, तुम्ही ह्या पद्धतीने पण करू शकता. अगदी ज्यांची परिस्थिती नाही आहे की ताई आम्ही एवढ्या पोरांना नाही जेवू घालू शकत, हरकत नाही, गुरुवारी केंद्रात, मठात, मंदिरात जावं, यथाशक्ती दान करावं. तुमच्या घरात जर कोणी जेवून गेलं, जर 11-21 मुलं जेवून गेले तर चांगलं आहे, पण ज्यांच्या घरात एकच गेला आणि आपल्याला मग हुरहुर लागून राहते की नाही बाबा मला 11 घालायचे होते आणि एकच मुलगा आला, तर मग यथाशक्ती महाराजांच्या समोर दान करू शकता तुम्ही. मग तुम्ही काय जे असेल ते तुमच्या यथाशक्ती दान करावं आणि नंतर ते तुम्ही कुठल्या पण देवाच्या इथे तुम्ही ती जी काही फिक्स रक्कम आहे ती तुम्ही दान करू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. नाही शक्य होत तर मग कुठल्या पण गुरुवारी, म्हणजे जेव्हा आपली सांगता येते, समाप्ती येते, त्या गुरुवारी जाऊन मठात, केंद्रात, मंदिरात शिरा घेऊन जा, किंवा भात घेऊन जा, मसाले भात ज्याला म्हणतो, किंवा एखाद्या गरीबाच्या ठिकाणी जिथे गरीब लोक बसलेले असतात त्यांना अन्नदान करा. ह्या पद्धतीने म्हणजेच काय आपल्याला आहे ना, म्हणजेच काय तर ना आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या स्वरूपात अन्नदान करायचं आहे. लहान पोरांना केलं तरी चालेल, मोठ्या माणसांना केलं तरी चालेल, किंवा गरीबाला केलं तरी चालेल. की तुमच्या घरातून 4-5 व्यक्ती खाईल एवढा भात, जास्त तर अतिशय उत्तम, पण 4-5 व्यक्ती खाईल एवढा भात असेल, काहीतरी तुमची यथाशक्ती असेल, भाजी पोळी वरण भात सुद्धा चालेल. उद्यापनाला काय करावं तर ते सुद्धा यथाशक्ती आहे. महाराजांच्या सेवेला कुठलेही बंधन नाही, पण आपले पण काही नियम अटी आहे जे पाळायचे आहेत. त्यांच्यामध्ये मांसाहार वर्ज्य, गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करावं, शक्यतो परान्न वर्ज्य करावं, कारण परान्नाने बरेच दोष लागतात. कोणाच्या घरचं आपण खातो, मध्ये आई वडील जरी असलं तरी, कारण सगळेच लोक नामस्मरण करत करत स्वयंपाक करता का नाही, काहीतरी असतंच आपलं, मग त्याच्यामुळे ते वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा. आता ताई गुरुवारी सेवा करून बाहेर हॉटेलला जेवायला जाऊ शकतो का, अशाही कमेंट्स येतात. तर अजिबात नाही, परान्न वर्ज्य आहे, तेवढे नियम अटी आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. 7वा महिना आहे, 5वा महिना आहे ताई, मग मला आहे ना व्रत करायचं आहे, मग काय करू शकते? बघा, तुम्ही प्रेग्नेंट आहात, आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे बाळाची काळजी घेणं. तुम्ही गुरुवारी फक्त सेवा आवर्जून करू शकता. संकल्पयुक्त करा की महाराज मी व्रत न करता, म्हणजेच आहे ना उपवास न करता मी तुमची सेवा करणार आहे. कारण व्रतवैकल्य करताना आहे ना उपवासच करणं, उप म्हणजे काय की देवाच्या जवळ वास करणं, तर मग चांगल्या कर्माने देवाच्या जवळ वास करा. शरीराला दिवस दिवसभर काहीच खायचं नाही आणि वाईट वंगाळ बोलायचं, काहीतरी वाईट कर्म करायचे, तर अशा वेळेस देव कुठलाही पावत नाही. जेव्हा तुम्ही चांगले सत्कर्म करता, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, कोणासाठी काहीतरी चांगलं करता, तेव्हा तुम्ही आपोआप आपल्या देवाच्या जवळ जाता. तर हे काही नियम अटी आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.